नमस्कार मित्रांनो, तर आपण आज बघणार आहोत पोलीस पाटील या पदाविषयी माहिती बघणार आहोत की फॉर्म कधी सुरू होणार आहे, त्यानंतर यासाठी पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, एक्झाम कधी होणार आहे, याबद्दल आपण आज सविस्तर माहिती बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्याला कळवण्यास अत्यंत आनंद होत आहे की जालना जिल्ह्यातील भोकरदन उपविभागातील ही पोलीस पाटील पदे भरण्यात येणार आहे. तर या उपविभागामध्ये भोकरदन तालुका आणि जाफराबाद तालुका अशा दोन तालुक्यांचा यामध्ये समावेश होतो. तर आपण स्क्रीनवर बघू शकता की ऑनलाईन अर्ज भरण्याची जी सुरुवात होणार आहे ती झालेली आहे 15 सप्टेंबर 2025 वेळ सकाळी 10 वाजेपासून. ते फॉर्म आपण भरू शकता 30 सप्टेंबर 2025 रात्रीच्या 12 वाजेपर्यंत. त्यानंतर आपण बघू शकता पात्र किंवा अपात्र उमेदवाराचे अर्जाची जी छाननी करून यादी प्रसिद्ध करणार आहे तर ते करणार आहे 1 ऑक्टोबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025. त्यानंतर पात्र उमेदवारांना प्रवेशपत्र निर्गमित करणे म्हणजे पात्र उमेदवार जे असणार आहे त्यांना हॉल तिकीट निर्गमित करण्याची जी तारीख आहे ती आहे 6 ऑक्टोबर 2025 ते 12 ऑक्टोबर 2025. त्यानंतर आपली लेखी परीक्षा लगेचच होणार आहे म्हणजे 12 तारखेला होणार आहे, 12 ऑक्टोबर 2025ला लेखी परीक्षा होणार आहे. त्यानंतर प्रथम जी आन्सर की येणार आहे, फर्स्ट आन्सर की ती येणार आहे 12 तारखेलाच, ज्या दिवशी आपली एक्झाम होणार आहे त्या दिवशीच. त्यानंतर जी जर काही आपल्याला जर परीक्षेबद्दल प्रश्नाबद्दल जर आक्षेप असेल तर हरकती सादर करण्यासाठी आपल्याला वेळ देण्यात येणार आहे 13 तारखेचा, 13 ऑक्टोबर 2025 सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंतचा. आणि उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे समक्ष उपस्थित राहून आपल्याला हे सादर करणे आहे. त्यानंतर फायनल आन्सर की जी येणार आहे ती आहे 14 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता आणि लेखी परीक्षेचा निकाल सुद्धा त्या दिवशी आपला प्रसिद्ध होणार आहे. तर मित्रांनो, जे पोलीस भरतीची तयारी करत होते परंतु त्यांची वयोमर्यादा ओलांडलेली आहे व जे गावाकडेच असतात त्यांच्यासाठी खरंच सुवर्ण संधी आहे, याचा आपण लाभ घ्यायला पाहिजे आणि आपण फॉर्म भरून परीक्षा द्यायला पाहिजे. त्यानंतर आपण बघूया की आता यासाठी फीस किती असणार आहे. तर यासाठी फीस आपण बघू शकता, खुला प्रवर्ग यासाठी 800 रुपये असणार आहे. त्यानंतर आरक्षित आणि आर्थिक दुर्बल घटक प्रवर्गासाठी 600 रुपये फी असणार आहे. त्यानंतर आपण बघूया की किमान आवश्यक अर्हता म्हणजे पात्रता काय आहे पोलीस पाटील होण्यासाठी. तर नंबर 1 आहे अर्जदार हा किमान 10वी म्हणजे 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे वयोमर्यादा, अर्जदाराची दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजीचे वय विचारात घेतले जाणार आहे, म्हणजे 30 सप्टेंबर 2025 पर्यंत वय हे ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर काय म्हणताय मग नंतर बघू शकता आपण की अर्जदाराचे वय दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी 25 वर्षापेक्षा कमी नसावे व 45 वर्षापेक्षा जास्त नसावे, म्हणजे 25 वर्ष ते 45 वर्षाच्या दरम्यान असावे. आणि यासाठी कुठली वयोमर्यादा शिथिल क्षम नाही, कोणत्याही कॅटेगरीसाठी यामध्ये सवलत देण्यात आलेली नाही. तर अर्जदार हा 3 नंबर बघू शकता तुम्ही, 3 नंबर अर्जदार हा संबंधित गावचा स्थानिक व कायम रहिवासी असावा आणि त्याकडे तहसील कार्यालयाकडे वय व अधिवास म्हणजे जे डोमोसाईल म्हणतो आपण ते सर्टिफिकेट असणे खूप गरजेचं आहे. त्यानंतर आहे अर्जदाराने अर्जामध्ये स्वतःचा आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक नमूद करावा. अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा व अर्जदाराचे चारित्र्य निष्कलंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे महाराष्ट्र राज्य सेवा लहान कुटुंबातील म्हणजे आपल्याला 2005 नंतर 2 मुलाच्या वर अपत्य नसावे. जर तसे असेल तर आपण पात्र असणार नाही. त्यानंतर आहे आपले जात जे कॅटेगरी वाईज जे जागा सुटलेल्या आहे ते त्यांच्यासाठी कास्ट सर्टिफिकेट आवश्यक आहे. त्यानंतर आहे इतर मागासवर्ग, विजा अ, भज, क, ड, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग या प्रवर्ग अर्जदारांना सन 2025-26 या कालावधीकरता वैध असलेले उन्नत व प्रगत व्यक्तिगट म्हणजे क्रिमिनल यामध्ये मोडत नसल्याबाबतचे नॉन क्रिमिनल आपल्याकडे असणे गरजेचे आहे. त्यानंतर EWS साठी यांना 2025-26 चे तहसीलदार यांनी दिनांक 30 किंवा त्यापूर्वी निर्गमित केलेले आर्थिक EWS प्रमाणपत्र आवश्यक आहे. आणि हे सर्व कागदपत्रे जे आपली असणार आहे तर ही आपली 30 सप्टेंबर 2025च्या अगोदरचे असणे खूप गरजेचे आहे. तर मित्रांनो, आपण आता बघूया की परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे. आता यामध्ये दोन पार्ट आहे. एक पहिले आहे तुमची लेखी परीक्षा आणि दुसरी आहे तोंडी परीक्षा. आता लेखी परीक्षा ही होणार आहे 80 गुणासाठी आणि परीक्षेची मुलाखत होणार आहे 20 गुणासाठी, म्हणजे एकूण आपले गुण असणार आहे 100. 100 गुणांची आपली ही एक्झाम होणार आहे. त्यानंतर आपलं सिलेक्शन होणार आहे. आता बघू शकता लेखी परीक्षा प्रश्नपत्रिकेचे स्वरूप नेमकं कसे असणार आहे. तर पोलीस पाटील पदाचे 80 गुणाचे असेल, प्रत्येक प्रश्न एका गुणाचा असेल. लेखी परीक्षेची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असेल, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईपची एक्झाम असणार आहे. आणि SSC म्हणजे 10वीच्या परीक्षेच्या अभ्यासक्रमावर आधारित असणार आहे. यामध्ये सामान्य ज्ञान, गणित, स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी या विषयांचा समावेश होणार आहे. त्यानंतर तोंडी परीक्षा. आता तोंडी परीक्षामध्ये 80 गुणाची लेखी परीक्षेत किमान आपल्याला किती गुण घेणं गरजेचे आहे? 36 गुण, म्हणजे एकूण गुणाच्या 45% गुण घेणे गरजेचे आहे. तेव्हा आपण तोंडी परीक्षेत पात्र ठरणार आहोत. आणि तुम्हाला जो फक्त परीक्षेत वापरायचा आहे, जे आपल्याला गोल करायचं आहे ऑब्जेक्टिव्ह टाईपची एक्झाम असल्यामुळे, तर काळ्या शाईचा बॉलपेन आपल्याला फक्त वापरायचा आहे. आता बघूया आपण निवड कार्यपद्धती कसं असणार आहे. आता यामध्ये काय सांगितलेलं आहे की जर आज इथं तुम्ही गुणवत्तेच्या आधारावर तुमची निवड करण्यात येणार आहे. त्यानंतर लेखी मुलाखतीत पात्र अर्जदार जाहिरातीनुसार आवश्यक पात्रता व अर्जात भरलेली माहिती यांच्या कागदपत्राची अंतिम स्वरूपात यादी जाहीर करण्यात येईल. ज्या अर्ज जाहिरातीनुसार आवश्यक पात्रता व अर्जात भरलेली माहिती, परीक्षा शुल्क व कागदपत्राच्या आधारे परिपूर्ण सिद्ध होईल अशाच अर्जदाराचा विचार भरती प्रक्रियेच्या पुढील टप्प्याकरता करण्यात येईल. म्हणजे आपण जी माहिती भरताना आपल्याला एकदम माहिती अचूक भरणे खूप गरजेचं आहे. त्यानंतर आहे 3 नंबरचा पॉईंट बघू शकता आपण की आपण सक्षम आहात शारीरिकदृष्ट्या, यासाठी वैद्यकीय अधिकाऱ्याचे एक प्रमाणपत्र असणार आहे. त्यानंतर आपलं चारित्र्य निष्कलंक आहे, यासाठी आपल्याला कॅरेक्टर सर्टिफिकेट 4 नंबरचा पॉईंट बघू शकता, त्याची आवश्यकता असणार आहे. त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य नसावा, जो अर्जदार आहे तो ग्रामपंचायत सदस्य नसावा, कुठल्या पक्षाशी त्याचा संबंध नसावा, तसेच खाजगी व निम सरकारी संस्थेचा सदस्य नसावा अथवा पूर्णवेळ नोकरी करणारा नसावा. याबाबतचे 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती आपल्याला प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक राहील.
त्यानंतर 6 नंबरचा पॉईंट बघू शकता, पोलीस पाटील पदावरील नियुक्तीच्या मृत सेवानिवृत्त पोलीस पाटलांच्या वारसांना अर्ज केला. म्हणजे सर्व याचा अर्थ मी तुम्हाला समजून सांगतो की यामध्ये जर अगोदरचा पोलीस पाटील सेवानिवृत्त असेल किंवा मृत झालेला असेल तर त्याच्या पाल्याला यामध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर अर्जदार हा संबंधित गावचा स्थानिक व कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. मित्रांनो, व्हिडिओ थोडा लॉंग होऊ शकतो, मोठा होऊ शकतो, परंतु ही माहिती आपल्याला असणे खूप गरजेचं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर 8 स्थानिक व कायमचा रहिवासी असणे गरजेचे आहे. त्यानंतर 8 नंबरचा पॉईंट आहे, एकाच गावचा स्थानिक व कायमचा रहिवासी असू शकतो. अर्जदाराने अशाच एका गावात अर्ज करावा, एकापेक्षा अधिक गावाहून केलेले अर्ज बाद करण्यात येतील. म्हणजे एका जागेसाठी आपण एकच अर्ज करू शकतो, दोन जागेसाठी जर केलं तर आपले दोन्ही अर्ज जे आहेत ते रद्दबातल होणार आहेत, हे लक्षात असू द्या. आणि त्यानंतर सांगितलेलं जे आरक्षण सोडत झालेली आहे त्या आरक्षणानुसारच आपण भरणं गरजेचं आहे. आता समजा आपण SC ची जागा सुटलेली तर ओपन कॅन्डिडेटने तिथे भरणे गरजेचे नाही, त्यामुळे तशी चूक करू नका. आणि ही जी परीक्षा होणार आहे जालना जिल्ह्यातील पोलीस पाटील पद भरती 2025 ची परीक्षा जिल्हा स्तरावर एकाच दिवशी व एकाच वेळी घेण्यात येणार आहे, त्यामुळे दोन ठिकाणी भरून सुद्धा काही फायदा होणार नाही, त्यामुळे एकच भरती आपण मारू शकता. पोलीस पाटील पद हे वर्गीकृत नाही. आता त्यानंतर महत्त्वाचं जे बघायचं झालं, आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट जो आहे की आपण म्हणजे आपली निवड कशी होणार आहे. आता यामध्ये त्यांनी 4 पॉईंट दिलेले आहे. त्यामध्ये प्रथम आहे पोलीस पाटला जे वारस आहे तर त्यांना प्राधान्य दिलं. आज समान गुण जर पडले तुम्हाला समजा, तर त्यामध्ये जर ज्याचे वडील पोलीस पाटील होते त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर 2 नंबर आहे अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास उच्च शैक्षणिक अर्हता धारण करणारे अर्जदार. त्यानंतर माजी सैनिक आहे आणि त्यानंतर वयाने ज्येष्ठ असलेले आहे, असा उतरता क्रम राहणार आहे आणि याच्यानुसार आपलं सिलेक्शन होणार आहे. जर समान गुण आपल्याला पडले, म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना पडले तर, उमेदवारांना पडले तरची गोष्ट. तर अशा पद्धतीने हे पोलीस पाटील पद आहे. अर्ज आपण ऑनलाईन पद्धतीने करू शकता. त्यानंतर आपण कोणत्या जागेसाठी म्हणजे कोणत्या गावासाठी कोणती जागा आरक्षित ठेवण्यात आलेली आहे त्याबद्दल आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.